नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण समाजकार्याच्या पद्धतींचा विचार करणार आहोत, म्हणजेच समाज कल्याण विभागाअंतर्गत निघणाऱ्या जागा, तसेच महिला व बालकल्याण आणि UGC net सेटमध्ये समाजकार्य अध्ययनाबाबतीत हा महत्त्वाचा विषय. मित्रांनो, समाजकार्याची व्याख्या बघायची झाल्यास मनोसामाजिक समस्यांचे समाधान आणि निदान करण्याची जी शास्त्रीय पद्धत आहे तिला आपण समाजकार्य असे म्हणत असतो. म्हणजेच थोडक्यात सोप्या भाषेत बोलायचे झाल्यास समाजकार्य म्हणजे समाजातील विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी केलेले कार्य. चला तर मग पाहूया या पद्धती किती महत्त्वाच्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने कार्य करतात. तर मित्रांनो, प्रथम येऊया आपण प्रत्यक्ष पद्धतीकडे, म्हणजेच प्राथमिक पद्धत. या पद्धतीत आपण व्यक्तिसहाय्य कार्य, गट कार्य आणि समुदाय संघटन यांचा समावेश करत असतो. व्यक्तिसहाय्य कार्य म्हणजेच case work. व्यक्तिसहाय्य कार्य म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिगत समस्यांवर लक्ष केंद्रित करणं. यामध्ये एका व्यक्तीला मानसिक, भावनिक किंवा आर्थिक सहाय्य देण्याचा समावेश होतो. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास एकात्मिक सल्लागार किंवा समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर ज्याला आपण म्हणत असतो. दुसरं आलं गटकार्य. गटकार्य म्हणजे एकाच गटातील लोकांच्या समस्यांवर काम करणं. यामध्ये विविध गटांमध्ये समन्वय साधणे आणि त्यांना आवश्यक असलेली मदत पुरवणे या गोष्टी अंतर्भूत असतात. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास शाळेतील शिक्षकांची कार्यशाळा किंवा विशेष गटासाठी आपण जे उपक्रम राबवतो त्या बाबतीत. नंतर आले समुदाय संघटन, कम्युनिटी ऑर्गनायझेशन. समाजातील समुदायातील विविध घटकांमध्ये सहकार्य वाढविण्यासाठी काम करणं. यामध्ये समुदायाच्या आवश्यकतांनुसार योजनांचा विकास आणि त्यांची अंमलबजावणी केली जाते. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांशी सहकार्य करणे किंवा सामुदायिक कार्यक्रम आयोजित करणे. आता आपल्याला अप्रत्यक्ष पद्धतींचा विचार करायला पाहिजे. अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये तीन पद्धती येतात, ज्यामध्ये आलं समाज कल्याण प्रशासन, समाज संशोधन आणि सामाजिक क्रिया. तर मित्रांनो, समाज कल्याण प्रशासनमध्ये समाजकार्याच्या विविध योजनांची आणि धोरणांची अंमलबजावणी करणे अभिप्रेत असते. यामध्ये समाजातील विविध विभागांमध्ये समन्वय साधणे आणि धोरणात्मक निर्णय घेण्यात येत असतो. उदाहरणार्थ बघायचं झाल्यास सरकारी कल्याण योजना किंवा सामाजिक कार्यक्रमांची निगराणी. नंतर समाजकार्य संशोधन. समाजकार्य संशोधन म्हणजे समाजातील समस्यांचा सखोल अभ्यास करून त्यांची कारणे आणि उपाय शोधणे. यामध्ये सर्वेक्षण, डेटा विश्लेषण आणि विविध संशोधन पद्धतींचा वापर करून समस्यांचे निराकरण करण्याचे उपाय सुचवण्यात येत असते. तिसरा आणि शेवटचे म्हणजे सामाजिक क्रिया.
तर मित्रांनो, सामाजिक कृती म्हणजे समाजातील अन्याय आणि असमतेविरुद्ध लढणे. यामध्ये विविध समाजसेवी संस्था किंवा संघटनांच्या माध्यमातून समाजातील गरजा आणि समस्यांवर जागरूकता निर्माण करणे आणि कृती योजना तयार करणे या गोष्टी अंतर्भूत असतात. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास मानवी हक्कांचे उल्लंघन थांबवण्यासाठी विविध पद्धतीने कार्य करणे. तर मित्रांनो, आपण समाजकार्याच्या दोन पद्धती बघितल्या, प्राथमिक पद्धत आणि द्वितीय पद्धत. या दोन पद्धतींच्या एक थोडक्यात विश्लेषण म्हणजेच समाजकार्याच्या ज्या काही दोन पद्धती आहेत विभागल्या गेलेल्या आहेत त्या अप्रत्यक्ष पद्धत आणि प्रत्यक्ष पद्धत. प्रत्यक्ष पद्धतीमध्ये व्यक्तिसहाय्य कार्य, गट कार्य आणि समुदाय संघटन यांचा समावेश आहे. व्यक्तिसहाय्य कार्य म्हणजे थेट व्यक्तींना मदत करणे, गट कार्य म्हणजे गटांच्या गरजांवर लक्ष देणे आणि समुदाय संघटन म्हणजे संपूर्ण समुदायासाठी संघटन करणे. नंतर अप्रत्यक्ष पद्धतीमध्ये समाज कल्याण प्रशासन, समाजकार्य संशोधन आणि सामाजिक कृती यांचा समावेश असतो. समाज कल्याण प्रशासन म्हणजे योजना व व्यवस्थापन, समाजकार्य संशोधन म्हणजे समस्यांचे समाधान अध्ययन करणे आणि सामाजिक कृती म्हणजे असमानता आणि अन्यायाच्या विरोधात संघर्ष. ह्या सर्व पद्धती समाजातील समस्यांचे समाधान करण्याच्या दिशेने योगदान देत असतात. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या समाजकार्याच्या पद्धतींची माहिती अधिक मिळाली असेल. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you.